सिध्देवाडी सेंद्रिय शेतीचं रोल मॉडेल करा, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचं आवाहन. जिल्ह्यात सेंद्रिय शेतीची चळवळ सुरू होते. सिध्देवाडी सेंद्रिय शेतीचं रोल मॉडेल करा, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केलं. पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथं आज जिल्हास्तरीय सेंद्रिय शेती कार्यशाळेत युवकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले, तालुका पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सरपंच रोहिणी जाधव, पोलीस दत्तात्रय जाधव, उपसरपंच आनंदा जाधव, दीपक भालेकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष समाधान जाधव, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी चौधरी, कार्यक्रम अधिकारी केंद्रे प्रमुख उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, ग्रामपंचायत सिद्धवाडी, कैलासवासी स्वाती जाधव महिला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. घरगुती रस्त्यावर परसबागांचं नियोजन करा, जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांचं आवाहन. सिद्धेवाडी गावात शेतकरी यांनी दोन गुंठे स्वतःसाठी मोहीम राबवण्यात येते. यासाठी सर्व तांत्रिक सहाय्य करण्यास टीम तयार आहे. घरगुती स्तरावर परसबागांचं नियोजन करा. स्वतःच्या घरासाठी भाजीपाला निर्माण करा. सध्या युवकांच्या माध्यमातून अन्न सुरक्षा व विषमुक्त शेतीचा प्रयोग सुरू करा. यामध्ये महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. प्रत्येक शेतकरी यांनी स्वतःची किमान दोन गुंठे जमीन स्वतःच्या कुटुंबासाठी भाजीपाला व फुले फळे तयार करण्यासाठी ठेवा, असं आवाहन केलं. मान नदी काठावर बांबू लागवड करा. नदीकाठाची जमिनीची धूप थांबवण्यासाठी बांबू लागवड व वृक्षारोपण करा. नदीकाठी स्वच्छता मोहीम राबवा. पर्यावरण चांगले राहण्यासाठी देशी वृक्ष लावा. रोजगार हमी योजना व वनीकरण विभाग, ग्रामपंचायत एकत्रित कृती संगम करा. या मोहिमेत स्वतः येण्यास तयार असल्याचं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितलं. आज मानच्या तीरावर सोमलिंग मंदिर परिसरात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते वृक्षारोपण केलं. नंतर त्यांनी मान नदी काठाची फिरून पाहणी केली. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध. महिलांच्या सुरक्षिततेसाठी ॲप तयार करत आहोत. मुलींनो, निर्भयपणे शिक्षण घ्या. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे, असेही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितलं. स्वागत रमाकांत गायकवाड यांनी केलं. या प्रसंगी महिला बचत गटाच्या सदस्या व मुख्याध्यापक व अंगणवाडी सेविका यांना देशी भाजीपाला बियाण्याचे वाटप पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केलं. प्रास्ताविक भाषणात रासायनिक खतामुळे होणारे दुष्परिणाम रोखण्यासाठी व विषमुक्त शेतीसाठी पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी धाराशिवमध्ये राबवलेले सेंद्रिय शेतीचे उपक्रम सिद्धेवाडी गावात राबवत आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांचं सहकार्य घेत असल्याचं सचिन जाधव यांनी सांगितलं. ग्रामपंचायत सदस्य संगीता सुरेश गोडसे, बेबीनंदा बाबुराव गोडसे, आप्पा जाधव, रमेश बनसोडे, विजय जाधव, भास्कर जाधव, सरपंच सौ रोहिणी सारंग जाधव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सारंग जाधव, ग्रामसेवक महादेव भुसे, सौ देवशेला घुले, पोलीस पाटील चिंचुबे, ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर जाधव, सुरेश गोडसे, रमेश बनसोडे, ज्ञानेश्वर यशवंत गडदे, बालाजी जाधव, किरण जाधव, चंद्रदीपक भालेकर गुरुजी, एम बी गुरुजी, पांडुरंग जाधव, समाधान जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष बजरंग जाधव यांनी परिश्रम घेतला. सूत्रसंचालन रमाकांत गायकवाड यांनी आणि आभार एम बी जाधव यांनी मानले.